राहूल गांधीचा त्या वक्तव्याचा शिवसेना शिंदे गटाने केला निषेध. शिवसेना चंद्रपूर तालुका महिला आघाडी व भारतीय कामगार संघटना जिल्हा चंद्रपूरच्या वतीने चंद्रपूर तालुका प्रमुख संतोष पारखी व महिला आघाडी जिल्हा प्रमुख मिनलताई आत्राम यांच्या नेतृत्वात खासदार राहुल गांधी यांनी अमेरिका येथील वॉशिंग्टनमधील जॉर्ज टाउन विद्यापीठामध्ये विद्यार्थी आणि शिक्षकांसोबत चर्चा करताना काँग्रेस सरकार सत्तेत आल्यास अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती व इतर मागासवर्गीय यांचे आरक्षण रद्द करू असे सांगितले. त्यांच्या या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यासाठी मोर्चाचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, गांधी चौक येथे करण्यात आले होते. यावेळेस वैद्यकीय जिल्हाप्रमुख तथा वाहतूक जिल्हाध्यक्ष अरविंद धीमान, कामगार जिल्हा उपाध्यक्ष दीपक कामतवार, महिला आघाडी चंद्रपूर तालुका प्रमुख कृष्णा सुरमवार, महिला आघाडी भद्रावती तालुका प्रमुख योगिता घोरुडे, गुरुदास मेश्राम, दीपक रेड्डी, विश्वास खैरे, अजय चौधरी, योगेश मॅणेवार, निलेश गुजर, उपमहानगर प्रमुख सुहास बटले तसेच असंख्य महिला आघाडी व शिवसैनिक यांची उपस्थिती होती.
आज शिवसेना पक्षातर्फे शिवसेना महिला आघाडी चंद्रपूर आणि कामगार संघटना आणि शिवसेनेचे पदाधिकारी संतोष भाऊ पारखी आणि मी मिनलताई आत्राम, संत धीमान साहेब आणि सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आज काँग्रेसच्या विरोधात आपण आंदोलन करतात. कारण काँग्रेस विरोधात कोण आहे हे आज सर्वांना माहीत झालं आहे. आजपर्यंत म्हणत होते की युती सरकार हे काँग्रेसच्या म्हणजे संविधानाच्या विरोधात आहे, पण संविधानाच्या विरोधात कोण आहे आज हे सर्व जनतेला पूर्ण भारतात माहीत झालं आहे की पोटात एक आणि ओटात एक हे आज राहुल गांधींनी दाखवून दिलं आहे. आणि काँग्रेसचे करता सरता राहुल गांधी यांना धडा शिकवला पाहिजे आणि त्यांचं सरकार खाली कसं खेचता येईल आणि आपलं आरक्षण कसं वाचवता येणार हेच जनतेने जाणून घेतलं पाहिजे. महायुती सरकारची आज काळाची गरज आहे की आपल्याला संविधान वाचवायचं आहे. संविधान वाचवायचं असेल तर काँग्रेस सरकारला खाली खेचलं पाहिजे आणि राहुल गांधीला त्यांचा एक घरचा रस्ता दाखवला पाहिजे. असं सर्व जनतेने प्रयत्न करावा आणि आमच्या महायुतीच्या सरकारला मदत करावी, आमच्या शिंदे साहेबांच्या पाठीशी राहावं, मी एवढंच बोलते. आणि संविधानाच्या विरोधातल्या काँग्रेस सरकारला आम्ही आज निषेध करतो.
शिवसेना चंद्रपूर तालुका व शिवसेना महिला आघाडीच्या वतीने अमेरिकेमध्ये वॉशिंग्टन येथे काँग्रेस पार्टीचे राहुल गांधी यांनी जे आरक्षण विरोधी जे काम केले आहे, त्या संदर्भामध्ये आज आम्ही शिवसेनेच्या वतीने जाहीर त्यांच्या पक्षाचा जाहीर निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे चंद्रपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ सगळे महिला आघाडीचे पदाधिकारी आणि चंद्रपूरचे शिवसैनिक एकत्र झालेले आहोत.